रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा 6वं प्रवचन आपण आज पाहणार आहोत. कर्मयोगच चालू आहे. तिसऱ्या अध्यायातले 133 नंबरची ओवी आपण घेतलेली आहे. हे न म्हणावे साधारण, अन्न हे ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतू कारण विश्वायया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अरे हे अन्न सामान्य समजू नकोस, अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज, कारण अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन असते. माणसाच्या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. पहिली गरज अन्न. अन्न मिळालं तर त्याला कपडे घालायला मोड आणि निवाऱ्याची गरज. अन्नच मिळालं नाही तर त्याला दोन्ही गोष्टीची गरज राहणार नाही, कारण तो जिवंतच राहणार नाही. त्यामुळे अन्न हे माणसाचं, सर्व प्राणीमात्रांचं सगळ्यात मोठं पहिलं गरज आहे. आणि मग ज्ञानेश्वर मुली त्याचं विश्लेषण करताना सांगतात, आहे कर्मयोग समजून सांगताना श्रीकृष्ण अर्जुन सांगतात आणि ज्ञानेश्वर माऊली आपल्याला समजून सांगतात की प्राणी मात्राची पहिली गरज अन्न. कोणताही सजीव प्राणी अन्नाशिवाय जगू शकत नाही. पण अन्न हे माणसाला तृप्त करणारं एकमेव आहे. जगामध्ये अनेक दानं पाहत होतो आपण, वस्त्रदान, सुवर्णदान, भूदान, रक्तदान, नाही का? पण या ज्ञानदान, आपण भागवत कथा केले की भागवत कथा ज्ञान यज्ञ असं म्हणतो आपण, नाही का? पण अन्नदानासारखं कुठलंही दान श्रेष्ठ नाही. आता काही विद्वान म्हणतात, अहो कसं होतं, अन्न आज एक वेळ जेवलं की दुपारी पुन्हा भूक लागते, पण ज्ञान एकदा दिलं की ते जन्मभर टिकतं, म्हणून ज्ञानदान सोपं. पण एखाद्या 5 दिवसाच्या उपाशी माणसाला तुम्ही ज्ञान द्यायचा प्रयत्न करून पहा बरं, की तुला मी शिकवतो राजा, भागवत कथा समजून सांगतो, तू ऐक बरं. तो म्हणत तुम्ही तिकडेच जा, पहिलं माझ्या जेवायला द्या, माझा जीव कासावीस झालेला. माणूस भरल्या पोटी सगळ्या गोष्टी करायला तयार होतो, उपाशी पोटी त्याला काही करता इच्छा होत नाहीत. कारण <clears throat> इतर दानं जे आहेत त्यांनी माणूस कधी तृप्त होत नाही. आपण एक ठरवलं की आता एखादा मोठा माणूस आहे, त्यांनी ठरवलं किंवा एक प्रत्येकाला 1-1 लाख रुपये दान करायचे. सगळ्या 100 माणसांना 1-1 लाख रुपये दान केले आणि विचारलं की अजून पाहिजे का? कोण नाही म्हणेल सांगा बरं. द्या ना मग. 50 लाख दिले, 10 कोटी दिले, 100 कोटी दिले तर अजून देऊ का? तर हो द्याच म्हणणार, कारण त्याच्यात तृप्ती होत नाही. वस्त्रदान, एक 100 स्त्रियांना 10-10 साड्या भेट दिल्या आणि परत विचारलं तुम्हाला पाहिजे का अजून एखादी साडी? कोणती स्त्री नाही म्हणेल, नाही का?
दागिने दान केले, सुवर्ण दान केलं, प्रत्येकाला 2 बांगड्या बाटल्या दिल्या आणि परत विचारलं पाहिजे का कोणाला गळ्यातला हार, कोण नाही म्हणणार आहे सगळं. पण जे अन्न असं आहे की 100 माणसांना जीव घातलं पोटभर, पोटभर जेवले आणि सांगितलं आणखी एक एक गुलाबजामुन घ्यावं, लोक म्हणतात नको आता तृप्त झालं, आता नाही. तेवढं एकच असं दान आहे की ज्याने माणूस तृप्त होतो आणि त्याचा आत्मा शांत होतो, बाकी कोणत्याही दानाने होत नाही. त्याच्यामुळं अन्नदानासारखं पुण्य नाही. म्हणून भीष्म जेव्हा भीम आणि अर्जुनाला मृत्यूसमय शेवटचं सांगतात, अन्नेन सदृशनम दानम न भूतम न भविष्य. अन्नदानासारखं दान या पूर्वी जगात झालं नाही आणि यापुढेही होणार नाही. कारण अन्न ही माणसाची मुख्य प्राथमिक बेसिक गरज आहे. ते असेल तर सगळ्या गोष्टी पुढं आहेत. आता एखाद्या माणसाला बाबा एक 10 कोटी रुपये दिले रोज आणि सांगितलं तुला जेवायला देणार नाही, तू पैसे माग, सुवर्ण माग, गाद्या घोडे माग, तुला सगळं देतो, फक्त जेवायला देत. तो म्हणे 10 नाही 50 कोटी घ्या पण मला जेवायला द्या. माणूस 2 दिवस दम काढेल, 3 दिवस दम काढेल, चौथ्या दिवशी दम काढू शकत नाही, कारण त्याचा जीव अन्ना वाचून शरीर त्याचा कासावीस व्हायला लागतं. त्याच्यामुळं अन्न हे जे आहे भगवान श्रीकृष्णाचं हे न म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूप दान. अन्न हे ब्रह्मरूप आहे. माणसाच्या शरीरामध्ये जे काही प्राणशक्ती तयार होते किंवा प्राणशक्ती तरुण राहते ती अन्नामुळं टिकून राहते. म्हणून अन्न हे प्राण वाचवणारे आहे. आणि प्राण एकदा वाचला की मग तुम्हाला ज्ञानयज्ञ, रक्तदान, नाही का, सगळ्या गोष्टी, सगळ्या दान संकल्पना करता येतात. भगवान सांगतात ते जिह यज्ञ सिद्धी जाय परिशातोषू होय ते सामान्य अन्न न होय म्हणून या अन्नामुळेच यज्ञसिद्धीला जातात, माणसं तृप्त होतात, म्हणून हे अन्न सामान्य नाही. आता अन्नदानाचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला थोडंसं समजून सांगतो की स्वतःपुरते अन्न शिजवणं हे पाप समजलं जातं पुराणामध्ये. पूर्वी जर काळी जर तुम्ही पाहिलं तर किती गरीब घरात आलं तर भिक्षा मागणाऱ्याला भिक्षा दिली जात असे. माधुकरी मागणारे पूर्वी होते, ब्राह्मण लोक माधुकरी मागायचे. ते माधुकरी मागून शिक्षण पूर्ण करणारे अनेक मोठमोठे लेखक किंवा अधिकारी होऊन गेले की त्यांनी त्यांच्या पूर्व गरिबीच्या काळामध्ये माधुकरी मागितली. माधुकरी म्हणजे काय की जे ताट गरम आपण गेलं की त्या पोराला एक पोळी भात वरण भात असं ताटामध्ये द्यायचं, त्याला माधुकरी असं म्हणायचं.
म्हणजे जो उपाशी आहे त्याला जीव घालण्याचं काम आपल्याकडून होतं. पूर्वीच्या काही एक गाईचं ताट असायचं, एक देवाचा नैवेद्य असायचा, एक माधुकरीसाठी असायचं आणि एक आपल्यासाठी ताट असायचं. आता माणसाचं काय होतं की देवाला नैवेद्य होत नाही, माधुकरी मागायला कोणी घेत नाही. आणि गाईसुद्धा आता कुठं तुम्हाला शहरामध्ये दिसतच नाहीत की बघ आल्यात आपल्या दारात गाय आली, असं होतच नाही. मग माणसाला पुण्य, अन्नदानाचं पुण्य लाभत सुद्धा नाही, कारण त्याच्या मनात असलं तरी त्याला दान कुठं करावं हा प्रश्न पडतो. मग आपल्याला अन्नदान तर करायचं. त्याच्यात तुकाराम महाराजांचं एक महत्त्वाचं तुम्हाला अभंग सांगतो. क्षुधेलिया अन्न द्यावे, पात्र न विचारून, धर्म आहे वर्मांगी, कळले पाहिजे प्रसंगी. द्रव्य आणि कन्या येथे कुळ कर्म शोधण्या, तुका म्हणे पुण्यगाठी, तरीच उचिताची भेटी. इतर दानधर्म करताना आपल्याला सत्पात्र पाहावं लागतं. आपण कन्यादान करतो, कोणी रस्त्यावर येईल त्याला देतो का कन्या? नाही देत ना. त्याचा काळ कुळ पाहतो, त्याचा पगार पाहतो, तो जातीचा आहे का नाही पाहतो, त्याचं शिक्षण पाहतो, आपल्या मुलीला योग्य आहे का नाही हे पाहतो, मग कन्यादान करतो. आता पैशाचं दान सध्या तुम्ही जर एखाद्या दारुड्याला पैसे दिले तो काय करणार? दारू पिऊन रस्त्यामध्ये पडणार. मग ते दान सत्पात्र झालं का? नाही झालं. <clears throat> अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला जे दान करायचं तर तुम्हाला ते सत्पात्री पाहावं लागतं. काही लोक काय करतात, दान आपण करतो ते लोक घेतात आणि बाजारात नेऊन विकून टाकतात. तुम्ही देवीला साडी नेसवायला जाता, काय होतं बऱ्याच ठिकाणी काय होतं, तुम्ही नंतर आम्ही नेसवतो म्हणता, तशीच ती घडीची घडी जशीच तशी बाजारात विक्रीला जाते. तुम्ही 1000 रुपयाची साडी घेतली असेल, 5000 साडी घेतली असेल, तो दुकानदार त्याच्याकडून 3000ला घेतो आणि तो पुजारी 3000 रुपये घेऊन खुश होतो. तुमची साडी देवीच्या अंगावर जातच नाही. म्हणून तर मी नेहमी सांगतो की तुम्हाला जर देवीला साडी नेसवायची असेल तर आपल्या घरातल्या भांडेवालीला, रस्त्यावरच्या झाडूवालीला भरात बोलवा, सन्मानाने देवीचं रूप मानून तिला द्या. तिला साडीची गरज, ती साडी नेसून तिचा आत्मा जो थंड होईल त्यांनी तुम्हाला आशीर्वाद लागतो. अन्नदान आता आपण 16 सोमवार झाले किंवा काय अधिक मासामध्ये मेहून जीव घालतो नाही का, कोणाला बोलवतो? सगळे नातेवाईक की ज्यांच्या घरी सगळं चांगलं आहे. आणि आपण म्हणतो आम्ही 100 माणसं जेवायला घातलं. अरे पुण्य लागलं का बघणं, ते भरून जीव तृप्त होऊन आलेले लोकांना तुम्ही अजून जीव घालण्यात काय मतलब आहे? अन्न कान कोणाला द्यावं की जो भुकेला आहे, क्षुधेलिया अन्न द्यावे. म्हणून अन्नदान करताना तुम्हाला काळ कुळ रूप काही पाहायची गरज नाही. सत्पात्र एकाने पाहिजे, तो भुकेला आहे <clears throat> एवढी त्याची पात्रता पुरेशी आहे. भुकेला असो, मग तो श्रीमंत असो, गरीब असो, भिकारी असो, चोर असो, त्याला अन्न देणं, त्याचा आत्मा तृप्त करणं, त्याला भगवंत खुश होतो.
<clears throat> भिकारी जो दारामध्ये आपला येतो तो तर खरं म्हणजे आपल्यासाठी वरदान आहे. का वरदान आहे? तर तो तुम्हाला दाखवत असतो की मी पूर्वजन्मी काही अन्नदान केलं नाही म्हणून आज मला अन्न मागत फिरावं लागतं. तुम्ही जर अन्नदान केलं नाही तर परमेश्वरसुद्धा तुम्हाला पुढच्या जन्मी अन्न देणार नाही. तुम्ही वस्त्रदान केलं नाही तर पुढच्या जन्मी तुम्हाला वस्त्र मिळणार नाही. ते लक्षात ठेवा की आपल्याला हे जे दिलं ना, हात दिले ते दान धर्मासाठी दिले, पाय दिले ते मंदिराकडे जाण्यासाठी दिले, कान दिले ते भगवंताचं चांगलं श्रवण करण्यासाठी दिले, डोळे दिले ते भगवंताचं रूप पाहण्यासाठी दिले आणि जीभ दिली ते भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी दिलेलं आहे. त्याचा चुकीचा वापर आपण केला तर ते पुढच्या जन्मी ते देव म्हणते याचा काही उपयोग होत नाही, याला न दिलेलं चांगलं. म्हणून आपल्याला <clears throat> अन्नदानाचं महत्त्व समजून घ्यायचं आहे की महाभारतामध्ये तुम्ही वाचले असेल, मी आता थोडक्यात सांगतो की युधिष्ठिराने राजसूय यज्ञ केला आणि हजारो लाखो लोक रोज जेवून जायचे. त्याला थोडा गर्व झाला की मी किती अन्नदान करतो, माझ्या इतकं कोणी पुण्यवान असेल का? लाखो लोक रोज जेवून जातात म्हटल्यावर आपल्याला वाटतं ना किती अन्नदान झालं. मग एक अर्ध सोन्याचं अंग असलेलं मुंगूस तिथं आलं आणि त्या खरकट्यामध्ये लोळलं. इकडच्या पत्रेत लोळतो, तिकडच्या पत्रेत लोळतो. सेवकांनी जाऊन धर्मराय सांगितलं, एक मुंगूस आले ते असं लोळतंय. भगवान श्रीकृष्ण, धर्मराज, सगळे पांडव तिथं आले. त्यांनी मुंगूसाला विचारलं, हे काय चाललंय, काय लोळतंय तू? तर ते म्हटले माझं अर्ध अंग सोन्याचं झालेलं होतं, उरलेलं अंग तुझ्या या अन्नदानात होईल असं वाटलं पण होत नाही. म्हणजे काय म्हणलं? तो म्हणलं एक गावामध्ये एक गरीब ब्राह्मण होता, नवरा बायको पोरगा सून, 3 दिवस उपाशी होते. त्यांना चौथ्या दिवशी थोडंसं सातूचं पीठ मिळालं. बायकोने सातूचं पीठ ते कालवलं. तेवढ्यामध्ये दारात भिक्षेकरी आले, बाई खूप भूक लागली. तर पहिलं ब्राह्मणाने दान दिलं स्वतःचं पीठ, मग बायकोने दिलं, मग मुलाने दिलं, मग सुनेने दिलं. आणि त्यांनी जे हात झटकले पिठाचे तर त्याच्यामध्ये मी लोळलं तर माझं अंग सोन्याचं झालं. कारण त्यांनी ते अन्नदान स्वतःचं अन्न दारात आलेल्या अतिथीला दिलं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या हृदयातला जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराने माझं अर्ध अंग सोन्याचं केलं. आता उरलेलं अर्ध अंग सोन्याचं व्हावं म्हणून मी तुझ्या दारात आलो, पण तू एवढं लाखो लोक रोज जेवून जातात तरी ते पुण्य तुला मिळालं नाही. धर्मराजा चेहरा बारीक झाला. त्याच्या लक्षात आलं की मला जो अहंकार झाला त्याच्यामुळे. आता ही गोष्टीचा मतलब काय आहे की तुम्हाला अन्नदान तुमच्याकडे खूप पैसे म्हणून करा असं नाही, तुमचा तो नियम पाहिजे की आपल्या दारात कोणी आलं तर त्याला काहीतरी खाल्ल्या पिल्ल्याशिवाय पाठवायचं नाही.
कारण रिकामा जाणारा माणूस आपलं भाग्य घेऊन जात असतो. अन्नदान म्हणजे आपल्या घरात जेवण झाले सगळ्यांचे ना, आता 4 पोळ्या उरल्यात, करा अन्नदान, आम्ही अन्न, त्याला अन्नदान नाही. आपल्या जेवणाच्या आधी जे अन्नदान होतं ते अन्नदान. अन्नदान म्हणजे काल रात्रीचं उरले, सकाळी आपल्याकडे कोण खाणार नाही, मग द्या गरीबाला, म्हणजे ते अन्नदान नाही. अन्नदानाचं सुद्धा महत्त्व आहे की ताजं पाहिजे, 24 तासाच्या आतलं शिजवलेलं पाहिजे. 24 तासानंतरचं अन्न, शिजवलेलं अन्न खाऊ नये असं शास्त्र आहे. आपण कधीतरी कार्यक्रमानिमित्त जे लोक बोलवतो तर ते आपले पाहुणे रावळे जेवले म्हणजे आपलं अन्नदान होत नाही. आपण गरिबाला अन्नदान झालं पाहिजे. मग आपल्याला आता तर दारामध्ये भिक्षेकरी येत नाही, काय येत नाही, कोणी माधुकरी मागत नाही, काय करा? आपल्या वाढदिवसाला, आईवडिलांच्या 61ला किंवा घरात काही चांगली घटना घडली तर आपण ज्या संस्था आहेत नाही का, म्हणजे सामाजिक संस्था खूप आहेत की स्नेहालय आहे, वृद्धाश्रम आहे, रिमांड होम आहे नाही का, अनेक ठिकाणी वृद्धाश्रम आहेत. त्यांना जर आपण धान्यरूपी अन्नदान केलं, काही बेडशीट दिले वस्त्ररूप म्हणून, किंवा त्यांना काही वस्तू घेऊन दिल्या लागणाऱ्या, तर त्यांनी तुमचं पुण्य वाढणार आहे. म्हणजे आपल्याला पुण्य कमवायचं तर हा मार्ग आहे की भाजीपाला विकणाऱ्यांनी रोज भाजीची वा एक पण 100 रुपयाची भाजी मी आश्रमाला दान करा. किराणा दुकानदार आहेत, होलसेल व्यापारी आहेत, व मी महिना वर्षाला एक ज्वारीचं पोतं, गव्हाचं पोतं वृद्धाश्रमाला दान करेल किंवा स्नेहालयाला दान करेल. लहान मुलं अनाथ पोरं सांभाळतात, ते खूप चांगल्या संस्था आहेत. आपल्याला वाढदिवस आहे पोराचा, मग बाकी सगळ्यांना बोलून पार्टी करण्याच्या ऐवजी वृद्धाश्रमात पोराला घेऊन जा, स्नेहालय, त्याच्या लक्षात येतं की आपण किती सुखी आहोत. ते गरीब पोरं बिचारे, त्यांना आई वडील नाही, मग त्याला आईवडिलाचं महत्त्व समजतं, त्याच्या हातून त्या मुलांना खाऊ वाटा. त्यांनी बिचाऱ्यांनी चॉकलेट खाल्लेलं नसतं, ते चॉकलेट देणंसुद्धा पुण्य आहे. त्या आमच्या स्नेहालयाला तुम्ही गव्हाचं पोतं दान करा, तर पोरं बिचारे आनंदाने चांगल्या गव्हाच्या पोळ्या खातील. आपल्याकडून अन्नदान झालं पाहिजे, वस्त्रदान झालं पाहिजे. सुवर्णदान आता शक्य नाही, पण अन्न वस्त्र तरी आपण देऊ शकतो. जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं त्या पद्धतीची मदत आपण केली तर आपल्यालासुद्धा पुण्य लागल्याशिवाय राहणार. मग अन्नदानाने होतं काय, तर सगळ्या पापांचा नाश.
सगळ्यात सोपा मार्ग काय तर नामस्मरण आणि अन्नदान. अन्नेन सदृशनम दानम न भूतम न भविष्य, त्याच्यासारखं दान नाही. कारण माणूस तृप्त होतो तो फक्त अन्नदानाने. म्हणून अन्नदान करायला शिका. रोजच्या रोज ज्या बाईला जमेल की तिने 2 पोळ्या बाजूला काढल्या आहेत आणि मग खाली आपला वॉचमन आहे त्याला जरी दिल्या किंवा एक पोळी भाजीचा डबा केला त्याला दिलं बाबा खा, तर तो बिचारा सकाळी 8 ते रात्री 8 काम करत असतो. त्याला सकाळी बायको डब्यात काय कालची पोळी भाजी देत असेल का ताजी देत असेल, आपण जर दिलं तर त्याचा आत्मा जो शांत होतो त्यांनी तुम्हाला पुण्य लागतं. तुम्हाला अन्नदानाचे अनेक तुम्ही स्वतः शोधू शकता आणि भुकेल्याला अन्न द्यावं एवढं एक लक्षात ठेवा. नातेवाईकांना बोलून जीव घातलं म्हणजे अन्नदान होत नाही हे एक लक्षात ठेवा. वस्त्रदान करायचं, गरिबाला कपडे द्या, वृद्धाश्रमामध्ये बेडशीट द्या, पांघरुणं द्या, रग द्या. थंडीच्या दिवसामध्ये नवरा बायको एक दिवस मुद्दाम स्कूटरवर बाहेर पडा, भले 1000 रुपयाचेच रग घ्या विकत 4-5, आणि ते रस्त्यात झोपलेले उघड्या लोकांच्या अंगावर टाका. ते वस्त्रदानाने सुद्धा परमेश्वर तुम्हाला पुढच्या जन्मी चांगली वस्त्र देणार आहे. एवढं लक्षात ठेवलं तरी तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण इथे थांबू. या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतर मित्रांना पाठवा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.